मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहे आणि तूर पिकामध्ये भरपूर सारे शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये दरवर्षी आपल्याला जी काही तूर उधळण्याची किंवा तुरीचा मर रोगची जी समस्या असते तर हिचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. मित्रांनो, जर तुमच्या दरवर्षी तुम्ही तूर लावताय आणि त्याच्यामध्ये मर रोगाची समस्या जर येत असेल तर बऱ्यापैकी दहा वीस टक्क्यापर्यंत आपलं तूर पिकाचं जे उत्पादन आहे तर ते घटू शकतं. कारण अचानक जे झाडं आहेत फुलधारणा अवस्था किंवा शेंगधारणा अवस्था या टायमाला तिथं मेलेले पाहायला मिळतात. आता ह्या प्लॉटमध्ये तरी एकंदरीत विचार केला तर सुरुवातीला हा जो काही मर रोग आहे तर तो येत नाही. मित्रांनो, मर रोग मर रोग येण्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे फ्युजेरियम या नावाची जी काही आपल्या पिकासाठी घातक बुरशी असते तर याचा आपल्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त प्रॉब्लेम झाल्यामुळं, जास्तीत जास्त वाढ झाल्यामुळं ही जी काही मर रोग आहे तर तो आपल्याला आलेला पाहायला मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, दरवर्षी तुमच्या तूर पिकामध्ये मर रोग येत असेल तर अशा टायमाला नेमकं काय उपाययोजना करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जे काही तुरीचं झाड आहे तर पूर्णपणे याचा रूट झोन डॅमेज झालेला असतो आणि एकंदरीत हे जे तूर पीक आहे तर ते अचानक तिथं जळून जाताना आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, ही जी काही फ्युजेरियम या नावाची जी घाणे घातक बुरशी आहे तर हिला खाणारी एक जैविक बुरशी आपल्याला पाहायला मिळते, जिचं नाव आहे आपल्याला ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची जी जैविक बुरशी आहे तर ती ह्या फ्युजेरियम नावाच्या बुरशीला पूर्णपणे आपल्या शेतातून संपून टाकते. तर मित्रांनो, ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही जैविक बुरशी असलेलं एक ट्रायकोगार्ड या नावाचं एक औषध उपलब्ध आहे. जैविक बुरशीयुक्त जैविक बुरशीयुक्त किंवा मित्र बुरशी आपण ज्याला म्हणूया, तर प्रति एकरासाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही जैविक बुरशी असलेलं कोणतंही तुम्ही प्रोडक्ट वापरू शकता ज्याच्यामध्ये ट्रायकोगार्ड आहे किंवा हा घटक असलेलं इतर कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपन्याचा वापरा. मित्रांनो, प्रति एकरासाठी एक किलो ट्रायकोगार्ड किंवा ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही जैविक बुरशी एकतर आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून ड्रीपद्वारे सोडायचे किंवा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे ड्रीप नसेल तर एक ते दोन किलो ट्रायकोडर्मा व्हिरिडी मातीमध्ये मिक्स करून डायरेक्ट तुम्ही आपल्या तुरीच्या खोडापाशी सुद्धा टाकू शकता. परंतु मातीमध्ये मिक्स करून जर तुम्हाला टाकायचं असेल तर जमिनीमध्ये ओलावा तिथं असणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर दरवर्षी तुमच्या तूर पिकामध्ये ही समस्या येत असेल तर प्रत्येक महिन्यातून एकदा तरी जी ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही जी बुरशी आहे तर आपल्याला आपल्या तूर पिकाला टाकणं गरजेचं आहे. परंतु जर अचानक आता मर व्हायला लागलेली, आता ही जी जैविक बुरशी असते तर हिचं काम चालू व्हायला किंवा काम दिसायला किंवा कंट्रोल व्हायला आपल्याला पंधरा वीस दिवसाच्या आसपासचा कालावधी लागतो. म्हणजे रोग येण्याच्या अगोदर तुम्ही जैविकचा तिथं वापर करू शकता. परंतु जर तुमच्या तूर पिकामध्ये मर रोग येत असेल, विल्टिंग आलेला असेल, आता झाडं मरायला लागलेली असेल तर अशा टायमाला तुम्ही केमिकल बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. दोन तीन केमिकल बुरशीनाशकं सांगतो मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्ही एंडोफिल कंपनीचं स्प्रिंट या नावाचं एक जबरदस्त बुरशीनाशक आहे. पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंप घेऊन फवारणी पंपाचा आपल्याला नोझल काढायचा आहे मित्रांनो, आणि डायरेक्ट इथं खोडापाशी ही जी काही आपलं स्प्रिंट बुरशीनाशकाचा प्रति पंधरा लिटर फवारणी पंपाला पंचवीस ते तीस ग्रॅम घेऊन डायरेक्ट खोडापाशी आपल्याला ड्रेंचिंग करायची. मित्रांनो, तुम्ही स्प्रिंट घेऊ शकता किंवा साप पावडर घेऊ शकता. साप पावडर जर घेतलं तर चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपाला वापरायचं आहे किंवा तुम्ही रेडोमिल गोल्डचा सुद्धा तिथं वापर करू शकता. रेडोमिल गोल्ड जर घेतलं तर आपल्याला चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी त्याचा तिथं वापर करायचा आहे. मित्रांनो, डायरेक्ट स्पॉट ड्रेंचिंग केलेला योग्य राहील. जर सुरुवातीला तुम्हाला अगोदरच रोग येऊ नये म्हणून जर उपाययोजना करायची असेल तर ट्रायकोडर्मा व्हिरिडी, रोग आलेला असेल तर केमिक केमिकल बुरशीनाशकं जे मी तुम्हाला दोन तीन सांगितले. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असला, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही नवीन शिकायला भेटलं असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत राम राम.